देठ काढून ठेचा करायला
कशासोबत खायला?
उडदाच्या भाकरीसोबत. लसूण
तेल नाही का टाकायचं?
टाकायचं, बार होतंय की उठून पळपळा पळत जाते.
आईचा ठेचा एकदम झणझणीत असते. टाकलं का तेल आई? मिरच्या एकदम चांगल्या भाजल्या का? मिरच्या कशा भाजल्यात खमंग आईनं? उडदाच्या भाकरी, हिरव्या मिरच्याचा ठेचा. भाजल्या का मिरच्या?
हम्म.
काटवडीत आहे ठेचा.
हम्म.
मिक्सरमध्ये गोड लागतंय का असा आहे?
असा गोड लागतो.
मिक्सरमध्ये
होय, मिक्सर मध्ये चव देतं का त्याला?
मिरच्या कसल्या आहेत हा?
कवळे.
झाला का तयार का नाही? उडदाची भाकर आणि हिरव्या मिरच्याचा ठेचा आईच्या हातचा. झाला का ठेचा तयार?
झाला. हं, हे उधर बघ माझ्या हातची चटणी आणि भाकर खाऊन कसली आहे.
नंबर एक आहे. तुझ्या भाकरी चव कुठंच नाही असली. आई, तुम्ही नाश्ता कर.
बरं आहे.